नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पोलीस पाटील या पदाकरिता प्रत्येक जिल्ह्यामध्ये परिपत्रक प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण लातूर या जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील या पदाकरिता एक नवीन परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे, त्याबद्दल जाणून घेऊया. आणि लातूर जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील या पदाकरिता किती रिक्त पदे आहेत, त्यासोबतच यासाठी आपल्याला शैक्षणिक पात्रता काय लागते, याचा अभ्यासक्रम, निवड पद्धती कशा प्रकारे होणार आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून संपूर्ण भरतीची अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मिळत राहील. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जशी तुमच्या जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील भरतीचे परिपत्रक निघाले तसे मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं तुम्ही बघू शकता की लातूर जिल्ह्यामध्ये बघा पोलीस पाटीलचे जेवढे रिक्त पदे भरण्याबाबत जे आहे ते परिपत्रक यामध्ये एक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यामध्ये बघा हे जे परिपत्रक आहे तीस जून दोन हजार पंचवीस ला जे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. यामध्ये बघा विषय काय दिलेला आहे की पोलीस पाटील यांची रिक्त पदे भरण्याबाबत. आता किती रिक्त पदे भरायची आहे ते आपल्याला यामध्ये जाणून घेऊया. लातूर जिल्ह्यातील पोलीस पाटलांच्या मंजूर पदांची संख्या आठशे त्रेसष्ट असून त्यापैकी माहे मे दोन हजार पंचवीस अखेर रिक्त पदांची संख्या ही पाचशे चौपन्न आहे. बघा मंजूर पदांची संख्या जर बघितली आपण पोलीस पाटीलची तर आठशे त्रेसष्ट आहे आणि मे दोन हजार पंचवीस अखेर रिक्त पदांची संख्या जी आहे ते पाचशे चौपन्न आहे. म्हणजेच की बघा पाचशे चौपन्न एवढी जे रिक्त जागा आहेत यासाठी पदभरती केला जाणार आहे. रिक्त पदांची संख्या अधिक असल्याने गाव पातळीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यास कार्यकारी दंडाधिकारी व पोलीस अधिकारी यांना आवश्यक ती माहिती मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. सदर अडचण निर्माण होऊन गावातील गुन्हेगारीचे प्रमाण वाढू नये, गावातील नागरिकांचे सामाजिक स्वास्थ्य व शांतता अबाधित राहील, नैसर्गिक आपत्तीसारख्या अडचणीमध्ये योग्य ती उपाययोजना तातडीने करता येण्यास मदत होईल. या दृष्टिकोनातून पोलीस पाटलांची रिक्त पदे तातडीने भरणे क्रमप्राप्त आहे. बघा यामध्ये शांतता अबाधित राहील, नैसर्गिक आपत्तीसारख्या अडचणी यामध्ये यायला नको, म्हणून पोलीस पाटील यांची जेवढी रिक्त पदे आहेत ते तातडीने भरण्यात यावी असे जे आहे परिपत्रकमध्ये सांगण्यात आलेले आहे. त्यासोबतच जर बघितलं आपण आणखी यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, या दृष्टिकोनातून पोलीस पाटलांची रिक्त पदे तातडीने भरणे क्रमप्राप्त आहे. जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील पदांचे भरती प्रक्रियेत एक सूत्रता असणे या दृष्टिकोनातून पोलीस पाटील भरती प्रक्रियेचे वेळापत्रक ठरवून देणे योग्य वाटत असल्याने महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट चे कलम तीन अन्वये प्राप्त अधिकारानुसार खालीलप्रमाणे निर्देश स्वरूपात वेळापत्रक ठरवून देण्यात येत आहे. जे की बघा यासाठी पोलीस पाटील या पदाकरिता जर बघितलं तर वेळापत्रक जर बघितलं आपण यामध्ये देण्यात आलेलं आहे. भरती प्रक्रियेचे टप्पे, कालावधी संपूर्ण यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे.
सर्वात आधी जर बघितलं आपण तर बघा बिंदू नामावली तयार करणे व ती मंजूर करून घेणे, जे की बघा कालावधी तुम्हाला एक जुलै ते दहा जुलै पर्यंत देण्यात आलेला आहे. गाव निहाय आरक्षण निश्चित जर बघितलं तर बघा अकरा जुलै ते वीस जुलै पर्यंत यामध्ये कालावधी देण्यात आलेला आहे. त्यासोबतच बघा अतिशय महत्त्वाचं म्हणजे जाहिरात केव्हा प्रसिद्ध करण्यात येणार आहे, तर बघा एकवीस जुलै ते एकतीस जुलै पर्यंत जर बघितलं तर या कालावधीमध्ये जर बघितलं तर एकवीस जुलैला तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आणि अर्ज मागवण्याबद्दल जर माहिती बघितली तर बघा एक ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट पर्यंत तुमचे जे अर्जाची प्रक्रिया सुरू होणार आहे. अर्जाची छाननी करणे व अर्जदार यांना प्रवेशपत्र वाटप करणे याच्याबद्दल जर बघितलं आपण तर बघा बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत जर बघितलं तर अर्जदार यांना प्रवेशपत्र वाटप करण्यात येणार आहे. लेखी परीक्षा कधी घेण्यात येणार आहे तर बघा चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला. त्यासोबतच बघा पात्र उमेदवार यांचे तोंडी परीक्षा, मुलाखती घेणे व अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे जर बघितलं तर तुम्हाला सव्वीस ऑगस्ट ते दहा नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये करण्यात येणार आहे. पात्र उमेदवारांना नियुक्ती पत्र देणे, जे की बघा सतरा नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीत तुमचं जे आहे पा-, पात्र उमेदवारांना नियुक्ती पत्र देण्यात येणार आहे. तर बघा याबद्दल जर बघितलं तर संपूर्ण जे कालावधी आहे आणि भरती प्रक्रियेचे टप्पे जे की मी तुम्हाला सांगितलेले आहे, इम्पॉर्टंट डेट तुम्हाला देण्यात आलेले आहे. आता बघा यामधील जर बघितलं आपण क्रमांक तीनचं की जाहिरात केव्हा प्रसिद्ध होणार आहे तर सविस्तर जाहिरात जी आहे याची एकवीस जुलै दोन हजार पंचवीस ला या तारखेला याची सविस्तर जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आता जर बघितलं की या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते तर बघा पोलीस पाटील या पदाकरिता आपल्याला दहावी पास असणं गरजेचे आहे. ज्या कोण्या विद्यार्थ्यांचे दहावी पास उत्तीर्ण असतील ते यासाठी अप्लाय करू शकता. आता बघा पोलीस पाटील या पदाकरिता जर बघितलं तर इतर जिल्ह्यामध्ये पण मंजुरी देण्यात आलेली आहे. आता इतर जिल्ह्यामध्ये पण याची जी आहे जाहिरात प्रसिद्ध होणारच आहे लवकरात लवकर. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून येता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये जशी याची काही अपडेट येणार तशी मी तुम्हाला कळवणार आहे. आता बघा ही जी पोली-, पोलीस पाटीलची जी भरती आहे ते लातूर जिल्ह्यामध्ये निघालेली आहे. आता यासाठी जर बघितलं तुम्ही, अ, अन्य कोणत्या जिल्ह्यातून आहात तर तुम्ही अप्लाय करू शकता का, तर बघा तुम्हाला मी क्लिअर करून देतो की गावाचा रहिवासी किंवा स्थानिक रहिवासी जो आहे तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. म्हणजे की लातूर जिल्ह्यामधील जो व्यक्ती आहे तोच यासाठी अर्ज करू शकतो, अन्य जिल्ह्यातील व्यक्ती यासाठी अर्ज करणार नाही एवढं तुम्ही लक्षात घ्या, नाहीतर तुम्ही अपात्र ठरवण्यात येसाल किंवा तुमचा फॉर्मच रिजेक्ट केला जाणार आहे. आता जर बघितलं याची परीक्षा पद्धत आणि वयोमर्यादा तर बघा याची वयोमर्यादा जर बघितली आपण तर बघा किमान वयोमर्यादा बघा तुम्हाला पंचवीस वर्ष आणि मॅक्झिमम वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यासोबतच बघा याची शैक्षणिक पात्रता आपण बघितली की दहावी पास लागते. आता जे आहे एक्झाम सिलेबस कसा असणार आहे तर बघा, तुमची एक्झाम जी आहे तुम्हाला लेखी परीक्षा राहणार आहे ऐंशी मार्काची आणि तोंडी परीक्षा राहणार आहे वीस मार्काची. यावरून बघा टोटल जे आहे तुमचे शंभर मार्क असणार आहे. यामध्ये मेन्शन पण केलेलं आहे की पात्र उमेदवारांची तोंडी परीक्षा मुलाखती घेणे जे आहे तुम्हाला अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध कधी करण्यात येणार आहे, तर सव्वीस आठ दोन हजार पंचवीस या तारखेला या कालावधीमध्ये तुमची जी आहे जे पात्र उमेदवार होतील तोंडी परीक्षेमध्ये त्यांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सर्वात आधी लेखी परीक्षा राहणार आहे ऐंशी गुणांची आणि जे कोणी उमेदवार ही लेखी परीक्षा पात्र होतील तर त्यांना तोंडी परीक्षा यामध्ये जावे लागणार. तोंडी परीक्षा झाल्यानंतर तुमची जी आहे पात्र उमेदवारांची नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारची ही माहिती होती जे की परिपत्रकमध्ये देण्यात आलेली आहे. ही जी अपडेट आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे, त्यावरून तुम्ही सविस्तर परिपत्रक वाचून घेसाल आणि यामध्ये जर काही तुम्हाला अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.